सर्वांना सप्रेम नमस्कार, सप्रेम जय भीम आणि जय संविधान. आज रविवार. जागतिक तत्ववेत्ते आणि महापुरुषांच्या संघर्षमय जीवनाच्या माध्यमातून जे तत्वज्ञान जगाला मांडलेलं आहे, त्या तत्ववेत्यांच्या तत्वज्ञानाचा सादरीकरणाचा आजचा दिवस. आपण पाहतो, जवळपास अर्वाचीन काळामध्ये, म्हणजे सुमारे 16व्या शतकाच्या नंतर औद्योगिक क्रांतीला चालना मिळाली आणि त्या औद्योगिक क्रांतीमधून साम्राज्यवादाची निर्मिती झाली आणि साम्राज्यवादाच्या माध्यमातून अनेक प्रकारे या जगामध्ये क्रांत्या झाल्या. यामध्ये प्रथम क्रांती झालेली अमेरिकन राज्यक्रांती आणि लागलीच अमेरिकन राज्यक्रांतीच्या नंतर ताबडतोब झालेली जगातली दुसरी आणि महान राज्यक्रांती असेल तर ती आहे फ्रेंच राज्यक्रांती. या फ्रेंच राज्यक्रांतीच्या वेळी जवळपास 175 वर्षापासून त्या फ्रान्समध्ये ब्युर्बन घराण्याचं राज्य होतं आणि या घराण्याचा शेवटचा फ्रान्सचा 16वा लुई हा त्या ठिकाणी 1789च्या काळापर्यंत हा त्या ठिकाणी राज्य करीत होता. परंतु त्या 175 वर्षाच्या काळामध्ये फ्रान्समध्ये जवळपास आर्थिक विषमता एवढी उच्च कोटीवर आलेली होती, उच्च टोकावर आलेली होती की 5% लोकांकडं 95% राष्ट्रीय संपत्ती आणि 95% लोकांकडं 5% राष्ट्रीय संपत्ती. या गरीब आणि श्रीमंतीच्या दरीमधून लाव्हारस बाहेर उफाळून आला आणि या उफाळून येण्याला कारणीभूत सुद्धा असंच होतं. त्या देशातले, त्या काळातले मॉन्टेस्क्यू, रुसो, व्हाल्टेअर आणि दिदेरो या चार महापुरुषांनी, तत्ववेत्यांनी आपल्या वैचारिक क्रांतीच्या बळावरती 95% सर्वसामान्य जनतेचं नेतृत्व, वैचारिक नेतृत्व स्वीकारलं आणि फ्रेंच राज्यक्रांती यशस्वी करून दाखवली. 16व्या लुईला त्या ठिकाणी भर चौकामध्ये त्याच्या पत्नीला कुटुंबासहित फासावर लटकवण्यात आलं. ही जेव्हा फ्रेंच राज्यक्रांती यशस्वी झाली, त्याला महत्वाची कारणीभूत जर ठरले असतील तर तत्कालीन विचारवंत असलेले, ज्यांचं तत्वज्ञान मी आपल्यासमोर सादर करणार आहे, ते आहेत व्हाल्टेअर. या व्हाल्टेअरचा जन्म साधारण 21 नोव्हेंबर 1694 आणि त्यांचं निधन झालेलं आहे 30 मे 1778. या काळामध्ये, त्यांच्या जीवन कालावधीमध्ये त्यांनी जे काही लेखन केलं, जे काही वैचारिक आणि ऐतिहासिक लेखन केलं, एका वेगळ्या प्रकारच्या इतिहास लेखनाचे जनक म्हणून सुद्धा त्यांना म्हटलं जातं. व्हाल्टेअर यांनी आपल्या संपूर्ण जीवनामध्ये माणसाचं स्वातंत्र्य, धर्माचं स्वातंत्र्य, या सगळ्या प्रकारच्या स्वातंत्र्याला, मानवी स्वातंत्र्याला त्यांनी आपल्या विचारामधून, तत्वज्ञानामधून अधोरेखित केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी त्या 16व्या लुईच्या राज्य कारकिर्दीमध्ये जी आर्थिक विषमता निर्माण झाली होती, त्याचे मुख्य कारण होते तेथील अमीर उमराव हे राज्याच्या राजवाड्याच्या आणि त्यांच्या संपूर्ण प्रक्रियेच्या संदर्भामध्ये त्यांनी सर्वसामान्य जनतेला वेठीस धरलेलं होतं. त्यामुळं अमीर उमरावांच्या विरोधामध्ये, जे विलासी जीवन जगत होते त्यांच्या विरोधामध्ये लेखन केलं. धर्मावर आधारित असलेल्या कायद्यांचा त्यांनी त्या तत्वज्ञानामधून, आपल्या ग्रंथामधून त्यांनी त्या ठिकाणी निषेध केला, विरोधी तत्वज्ञान मांडलं आणि राजाच्या राजवाड्याशी, राजाशी संबंधित असलेल्या एका व्यक्तीवर त्यांनी विरोधात लेखन केल्यामुळं त्यांना बॅस्टिलच्या तुरुंगात सुद्धा जेलमध्ये त्या लुईनी पाठवलं होतं व्हाल्टेर यांना. पण तरी सुद्धा विचार हे फार महत्त्वाचे असतात. त्या माध्यमातून त्यांनी जे तत्वज्ञान मांडलं ते मी आपल्यासमोर सादर करत आहे. ते म्हणतात, तुमच्या विचाराशी मी सहमत नसे नाही, तुमच्या विचाराशी मी सहमत नसे नाही, पण विचार प्रकट करण्याच्या अधिकाराचे मी नेहमीच रक्षण करेन. बघा की प्रत्येकाला विचार करण्याचं स्वातंत्र्य प्रदान केलेलं असतं. प्रत्येकाने विचार केलाच पाहिजे आणि तो विचार व्यक्त केला पाहिजे. अशा मुक्त संवादाचे ते त्या ठिकाणी त्यांनी अभिप्रेत होतं. म्हणजे जर समजा एखाद्याचे विचार माझ्या शत्रूचे विचार असतील, माझ्या मित्राचे विचार असतील, जे मला पटणारे नसतील किंवा जे मला आकलन क्षमतेच्या बाहेरचे असतील किंवा माझ्या मताला दुजोरा देणारे नसतील, त्याचे विचार माझ्या विरुद्ध असतील, तरी सुद्धा मी ते जरी मला पटत नसले तरी त्या विचार करणाऱ्याचा आणि त्यांच्या विचार व्यक्त करण्याच्या स्वातंत्र्याचं रक्षण करणारा मी पहिला असेल, असं व्हाल्टेअर म्हणतात. याचा अर्थ काय? आज आमच्या समोर गोदी मीडियानं, आमच्या देशामध्ये आत्ताच्या काळात गोदी मीडियानं <coughs> जनतेचं अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य जवळपास हिरावून घेतलेलं आहे. परंतु फेसबुकसारख्या, व्हॉट्सअपसारख्या, या इंस्टाग्रामसारख्या या आजच्या प्रसार माध्यमामुळेच आज आमची लोकशाही तरलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर व्हाल्टेअर म्हणतात, एखाद्या निर्दोष व्यक्तीला शिक्षा करण्यापेक्षा, एखाद्या निर्दोष व्यक्तीला शिक्षा करण्यापेक्षा दोषी व्यक्तीला सोडण्याची जोखीम घेतली तरी चालेल. एक व्यक्ती आहे, एक निर्दोष आहे आणि दुसरा दोषी आहे. व्हाल्टेअर म्हणतात, एखाद्या दोषी व्यक्तीला त्याला मोकळं करण्याची, त्याला सजा न देण्याची, त्याला तुरुंगात न पाठवण्याची जोखीम घेतली तरी चालेल, परंतु निर्दोष व्यक्तीला सजा होता कामा नये. ही व्हाल्टेअरनी सर्वात महत्वाची गोष्ट या ठिकाणी अधोरेखित केली आहे. त्यानंतर ते म्हणतात की सत्याशी प्रेम करा आणि चुकांबद्दल क्षमा करा. जे सत्य आहे, महात्मा फुले यांनी सांगितलेलं आहे, सत्य हाची ईश्वर आणि सत्य हाची धर्म. त्याच आधारावर सार्वजनिक सत्य धर्म त्यांनी ग्रंथ लिहिला आणि त्यानंतर सत्यशोधक समाजाची जी स्थापना केली, त्याच माध्यमातून व्हाल्टेअर सुद्धा सांगतात की सत्य, या सत्याशी प्रेम करा. साने गुरुजी सुद्धा म्हणतात, खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे, जे सत्यावर आधारित आहे. म्हणून सत्यावर प्रेम करा आणि चुका जर झाल्या असतील दुसऱ्याकडून तर त्या क्षमा करण्याची सुद्धा आचरण आपल्यामध्ये क्षमता ठेवा. त्यानंतर ते म्हणतात व्हाल्टेअर, दुसऱ्याच्या अनुभवावरून शिकणारा कोणी बुद्धिमान आहे का? फार महत्वाचं तत्वज्ञान आहे. दुसऱ्याच्या अनुभवावरून शिकणारा कोणी बुद्धिमान आहे का? बघा, दुसऱ्याच्या अनुभवावरून किंवा दुसऱ्याच्या वागण्यावरून जर आपण त्याचं अनुकरण करत गेलो तर आम्ही स्वतःचं अस्तित्व नष्ट करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की तुम्ही दुसऱ्यांचं अनुकरण करण्यापेक्षा स्वतःमधली जी वैचारिक सदसत विवेक बुद्धीमधून निघणारी जी काही संकल्पना असेल तिला आचरणातून स्वतः सिद्ध करा. अनुभव हाच गुरु त्याला समजा आणि त्या माध्यमातून तुम्ही अभिव्यक्त व्हा. याचाच अर्थ आहे की स्वतःची अस्मिता टिकविण्यासाठी धीट बना आणि स्वतःचे विचार आपण अनुभवातून शिकायचे आणि आचरणातून सिद्ध करायचे, हेच तत्वज्ञान या ठिकाणी बाबासाहेबांनी सुद्धा सांगितलं होतं आणि या ठिकाणी व्हाल्टेअर यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. त्यानंतर ते म्हणतात, तुम्ही जसा विचार करता ते बोलण्याची क्षमता ठेवणे अत्यंत महत्वाचे. पहा, अत्यंत फार महत्वाचा या ठिकाणी तत्वज्ञान व्हाल्टेअरने सांगितलेलं आहे. ते म्हणतात, तुम्ही जसा विचार करता ती बोलण्याची क्षमता तुम्ही ठेवली पाहिजे. आम्ही ज्या पद्धतीनं विचार करतो, विचार करण्याच्या आमच्या दोन पद्धती आहेत. एक, विकृत मेंदूमधून RSSच्या माध्यमातून निघणारे षडयंत्र आणि दुसरा हृदयाच्या सदसद विवेक बुद्धीमधून निघणारा मानवतावादी, विवेकवादी, विज्ञानवादी, निसर्गवादी हा विचार. आणि हा विचार जेव्हा आम्ही करतो तेव्हा त्याला अभिव्यक्त झाल्यापासून तुम्हाला कुणीही रोखू शकणार नाही. त्यासाठी तुम्ही अजिबात मौन धारण करणे, गप्प बसणे हे सगळ्यात महत्त्वाचं घातक शस्त्र तुम्ही स्वतःजवळ बाळगून स्वतःचाच आत्मघात करून घेता, हेच या तत्वज्ञानामधून सिद्ध होत आहे. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन.
म्हणून जे आपल्याला कळतं, जसा आपण विचार करतो, जसा आपण वागतो, त्याचप्रमाणे बिनधास्तपणे, बेडरपणे सत्याचीच गोष्ट असली पाहिजे, सर्वांच्या कल्याणाचीच गोष्ट असली पाहिजे, स्वतः स्वार्थ त्याच्यामध्ये नसला पाहिजे, असा विचार बेडरपणे तुम्ही मांडा. समोरचा विरोधी पक्ष किंवा विरोधी व्यवस्था कितीही बलाढ्य असू द्या, ती तुमच्या त्या सत्य विचाराला चरणाशी स्पर्श केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी जवळ हेच होतं, हेच तत्वज्ञान होतं, हीच विद्वत्ता होती, हेच चारित्र्य होतं. म्हणून संपूर्ण RSS, संपूर्ण तत्कालीन संविधान विरोधी शक्ती, मानवता विरोधी शक्ती, निसर्गवाद विरोधी शक्ती त्या ठिकाणी नतमस्तक झालेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणाशी. म्हणूनच भारताच्या संविधानाची निर्मिती होऊ शकली. त्यानंतर व्हाल्टेर म्हणतात, आम्ही काही चवदार शोधू शकलो नाही तरी नवे काहीतरी शोधले पाहिजे. आम्ही समजा आम्हाला अभिप्रेत असलेलं काही जर शोधू शकलो नसलो, परंतु नवीन शोध जर काढला, नवीन शोध जर लावला, तर निश्चितच त्यामधून आपल्याला काय मिळतं? आपल्याला ऊर्जा मिळते जगण्याची. अशा प्रकारे व्हाल्टेर यांनी आपल्यासमोर अशा प्रकारचं तत्वज्ञान सादर केलेलं आहे. व्हाल्टेरचा शेवटचा एक मुद्दा सांगतो आणि थांबतो. व्हाल्टेर यांनी फ्रेंच राज्यक्रांतीच्या काळामध्ये जे जे ग्रंथ लिहिले, जे जे तत्वज्ञान मांडलं ग्रंथामधून, लिखाणामधून, लेखनातून, त्या तत्वज्ञानाला जगामध्ये तोड नाहीये. म्हणून जगातले तत्ववेत्ते आणि महापुरुष बोटावर मोजण्या इतके असतात, परंतु त्यांच्या एका एका तत्वज्ञानाला संपूर्ण जगानं स्वीकारलेलं असते आणि त्या स्वीकारलेल्या भूमिकेवरच हे संपूर्ण जग चाललेलं असते. अशा प्रकारे आपण या तत्ववेत्यांचं तत्वज्ञान या ठिकाणी मांडत असतो, सादर करत असतो, जेणेकरून आमच्यामध्ये येणाऱ्या वैचारिक समस्या, वैचारिक न्यूनगंड आणि वैचारिक गोंधळ दूर जर करायचा असेल आणि सत्यापर्यंत पोहोचायचा असेल, तर अशा सर्व तत्ववेत्ते आणि महापुरुषांचं तत्वज्ञान आपण समजावून घेऊ आणि त्या माध्यमातून आपण आचरण करू. निश्चितच आमच्यामध्ये जगण्याची ऊर्जा निर्माण होईल आणि शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही आमच्या ध्येयाला न ढळता गाठण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय भीम, नमस्कार सर.